मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या त्या राजकीय नेत्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुनावले खडेबोल. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अखेर मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी कुणबी नोंदीच्या आधारे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. यास ओबीसी नेते असणारे छगन भुजबळ असो किंवा आमदार गोपीचंद पडळकर असो किंवा इतर राजकीय नेते मंडळी यांच्याकडून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास तीव्र विरोध केला जात आहे. मात्र त्यानंतरही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाचा मोठा निर्णय घेतला. यास ओबीसी नेत्यांकडून विरोध केला जात आहे. मात्र याच ओबीसी नेत्यांना आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता जोरदार खडेबोल सुनावले आहेत. पहा नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
ते जेव्हा संधी होती, याच मराठा समाजाने अनेक लोकांना मोठं केलं, संधी दिली. पण जेव्हा संधी होती तेव्हा त्यांनी संधीचं सोनं केलं नाही, तेव्हा मराठा समाजाला वंचित ठेवलं. आणि आता जेव्हा आपण या मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून जेव्हा सर्वेक्षणाचं काम करतोय, हे सर्वेक्षणाचं काम उद्या आरक्षण दिल्यानंतर कोणी कोर्टात जाईल तेव्हा हे सगळे पुरावे म्हणून आपण सादर करणार आहोत. त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे त्यांची खरी वृत्ती जी आहे ती मराठा समाजाच्या बाबतीमध्ये ती दिसून येते. म्हणजे त्यांना मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचे अडथळे आणण्याचं काम करतायत. मला वाटतं अशा प्रकारचं काम कुणी करू नये. या सर्व लोकांनी मिळून सर्व पक्षीय नेत्यांना माझं आव्हान आहे, निवेदन आहे, विनंती आहे की या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जे सर्वेक्षण आपण चालू केलंय त्याच्यात सगळ्यांनी
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतला. राज्य सरकारने जर आरक्षण दिले नाही तर मुंबईतील आझाद मैदानात आमरण उपोषण करणार. यासाठी लाखो मराठा बांधवांना एकत्र करत त्यांनी थेट मुंबई गाठली. यामुळे नवी मुंबईच्या वेशीवर असलेल्या मनोज जरांगे पाटील यांची मागणी मान्य करत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऐतिहासिक असा मोठा निर्णय घेऊन मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी थेट कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसी दाखले देण्याची प्रक्रिया सुरू केली. विशेष म्हणजे जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या मान्य करत त्यांनी मराठा समाजाला सर्वात मोठा दिलासा दिलेला आहे. असे असतानाही सध्या काही ओबीसी नेत्यांकडून, विशेषतः ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्याकडून या प्रक्रियेला विरोध केला जात आहे. याबाबत त्यांच्याकडून आता वक्तव्य केली जात असतानाच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या नेत्यांचा थेट समाचार घेतला असून थेट खडे बोल सुनावले असल्यामुळे हा या ओबीसी नेत्यांसाठी व विशेषतः मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या नेत्यांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.